आणि पडलेला स्टोन ते दाखवायला घेऊन आले. या इकडं बघूया. तर हा स्टोन त्यांनी दाखवायला घेऊन आलेत. माऊली रामकृष्ण हरी, डॉक्टर हरिदास मुंडे, संतकृपा आयुर्वेद क्लिनिक, अणदूर. आपल्याकडं मागच्या 19 तारखेला पेशंट आले होते. आपण त्यांना नाव विचारू. आणि आज आहे 28 तारीख. 7 दिवसामध्ये, 8 दिवसामध्ये त्यांचा जो स्टोन होता 5 ते 6 mmचा स्टोन आपल्याकडं पूर्णपणे पडलेला आहे. तुमचं नाव सांगा.
भोसले भैरवनाथ नागनाथ.
गाव कुठलं आहे तुमचं?
होर्टी.
आपल्या इथून जवळच खोरटी म्हणून गाव आहे आणि खोरटीचे भोसले पेशंट आहेत. आणि आज 2 दिवसाखालीच मला त्यांनी फोन केला, सर औषध चालू केलं आणि मला त्रास व्हायला लागलाय जास्त आणि वर दुखत होता, आता खाली दुखायला लागलाय. तर त्यावेळेस त्यांना आपण सांगितले की आता तुमचा स्टोन 2 दिवसामध्ये पडून जाईल आणि पडलेला स्टोन ते दाखवायला घेऊन आले. या इकडं बघूया. तर हा स्टोन त्यांनी दाखवायला घेऊन आलेत. तो स्टोन पडताना खूप त्रास झाला आणि बऱ्याचदा बरेच लोक अंधश्रद्धेला बळी पडतात. कोण प्यायला औषध देते आणि उलटीतून खडे पाडते म्हणतात. डायजेस्टिव्ह सिस्टीमचा आणि एक्सक्रीटरी सिस्टीमचा काही त्याचा संबंध नाही. किडनीतले खडे तोंडावाटे कधीच पडू शकत नाही. पण काही अंधश्रद्धाळू लोक म्हणजे तेवढे 5-6 हजार रुपये घालून ते उलटी करायचं औषध घेतात. आणि दुसरी गोष्ट, बरेच लोक काय आयुर्वेदाच्या नावाखाली आता काही पण करायला लागलेले की पूर्वी मास्तर होता आणि आता औषध द्यायला लागले, मग मुतखड्याचं औषध एक जण देतंय, कोण त्या टिपराळा जावा काविळीचं औषध देत आहे. याला काही अर्थ नाही. आम्ही 5-6 वर्ष पूर्ण आयुर्वेद शिकलेली माणसं आहोत, त्याच्यामध्ये क्वालिफिकेशन केलेलं आहे आणि हे त्याचे रिझल्ट आहेत. खडा पडताना त्रास होईल म्हणून मी तुम्हाला सांगितलं होतं पहिल्या वेळेस. काय सांगितलं होतं?
त्रास होतोय.
आणि 3 महिन्याची औषधं त्यांना घ्यायला सांगितलं. पहिल्या महिन्यामध्ये खडे पडून जातील, पण पडलेल्या खड्याची जी काही रिक्त जागा आहे ती भरून येण्यासाठी मेडिसिन द्यावी लागतात. नाहीतर बऱ्याचदा रिकरन्सी होण्याची शक्यता असते. म्हणजे कसं असतं की स्टोन ऑपरेशन करून जरी काढला, परत तिथं ती येऊन कॅल्शियम साठतं, त्याचं कॅल्सिफिकेशन होतं आणि खडा तयार होतो. मग हे वारंवार खडे व्हायचे नसतील तर आयुर्वेदाशिवाय पर्याय नाही. ज्याला कोणाला जर स्टोनचा त्रास असेल, आता हे किडनी स्टोन आहेत, पण बऱ्याच जणांना पित्ताशयामध्ये खडे होतात. मागचे आपले युट्यूब जर तुम्ही चेक केला तर बऱ्याच पित्ताशयातल्या खड्याच्या पेशंटचे व्हिडिओ पण आपण टाकलेले आहेत. जरी कोणाला स्टोन असतील, बाईल स्टोन असतील किंवा गॉल ब्लॅडर स्टोन असतील, किडनी स्टोन असतील, तर एकदा नक्की स्क्रीनवरती आपला नंबर आहे, मला फोन करा. धन्यवाद. तुम्हाला किती दिवसापासून स्टोनचा त्रास होता?
2016-17.
2016-17 म्हणजे 8-9 वर्षापासून. 8-9 वर्षापासून त्रास होता. मग याच्यात तुम्ही कोणाकडे आधी ट्रीटमेंट घेतली ॲलोपॅथीची वगैरे?
असली काय नाही.
ॲलोपॅथीची बाहेरची म्हणजे इंजेक्शन, गोळ्या, सलाईन?
हा, असं.
दुखायला की जाऊन सलाईन लावायचं?
सोलापूर, तुळजापूर.
सगळीकडे घेतले.
नळदुर्गला.
आणि आपल्याकडे ट्रीटमेंट घेतल्यानंतर किती दिवसात तुम्हाला रिझल्ट आलाय?
8.
8 वर्षात असलेला खडा, आतमध्ये असलेला खडा आपण 8 दिवसामध्ये आयुर्वेदाच्या माध्यमातून आपण बाहेर काढू शकलो. हे आयुर्वेदाचं यश आहे. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आयुर्वेदामध्ये खूप ताकद आहे. फक्त हे आपलं जुनी परंपरा आहे, फक्त ती चांगल्या वेनं, चांगल्या मार्गानं आणि शास्त्रशुद्ध पद्धतीनं दिली गेली पाहिजे. 100% यश मिळतं.